नमस्कार. यशस्वी उद्योजकमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक, स्वातंत्र्यलढ्याचे नेते वगैरे आपणा सगळ्यांना माहिती आहे. परंतु टिळकांच्यामध्ये एक व्यवहार निपुण निपुणता होती. टिळकांच्यामध्ये एक उद्योग उद्योजक दडलेला होता आणि तो योग्य वेळेला तो रोल ते बाहेर काढत, हे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती नसतं. एक त्याचं साधं गमक सांगतो. टिळक सहा वर्ष मंडालेमध्ये होते तुरुंगात आणि त्यांचं केसरी आणि मराठा हे पत्र असायचं. तर एखादा मुख्य संपादक सहा वर्ष बाजूला असणं, मालक नुसते संपादक नाही ते मालक होते, असं असताना सुद्धा आणि ते ब्रिटिशांच्या ब्लॅकलिस्टमध्ये असताना सुद्धा केसरी अतिशय उत्तम रीतीने चालला, त्याच्या खपात कमतरता नाही आली. याच्यावरून लक्षात घ्या की त्यांची मॅनेजमेंट किती चांगली असली पाहिजे. आता त्याचं श्रेय केळकर वगैरे लोकांना जातं, तो काही मुद्दा नाही, परंतु तरीसुद्धा ती घडी घालून देणं हा जो मुद्दा होता तो फार महत्त्वाचा आहे. आणि एरवीसुद्धा टिळ टिळक हे व्यवहारदक्ष होते, कारण अशा गोष्टी जर करायच्या म्हटलं ना, समाजकारण राजकारण, तर तुमच्याकडे पैसा लागतो आणि त्यासाठी दुसऱ्यांच्याकडे हात मागं पसरायची गरज येऊ नये हे टिळकांना पक्कं माहिती होतं. त्याच्यामुळे उदाहरणार्थ जेव्हा टिळकांच्यावरती काही एक असा प्रसंग आला, म्हणजे त्यावेळेला त्यांना राजीनामा देऊन बाहेर पडावं लागलं फर्ग्युसन कॉलेजमधनं, डी ई सोसायटीमधनं, त्यावेळेला त्यांनी स्वतःचे लॉ कॉलेजेस लॉ क्लासेस काढले. कायद्याचे क्लासेस काढण्याचं श्रेय पहिल्यांदा लोकमान्य टिळकांना जातं. आता त्याचा त्यांना राजकारणात उपयोग झाला, कारण महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमधले विद्यार्थी तिथे यायचे, त्यांच्या हाताखाली वकील व्हायचे आणि वकील होताना त्यांच्याकडनं राजकारणाची धडे घ्यायचे आणि आपापल्या गावी जाऊन टिळकांचं राजकारण पुढे न्यायचे. तर हा दुहेरी भाग त्यांनी साधला, म्हणजे पैसेही मिळवले आणि त्याचप्रमाणे राजकारणही वाढवलं. हा दुसरा मुद्दा होता. टिळकांना एक त्याला आपण यांत्रिक इंजिनिअरिंग म्हणतो आपण, त्या प्रकारची बुद्धी फार महत्त्वाची होती. कुठलंही यंत्र ते आत्मसात करायचे, यंत्र उलगडणं, परत बसवणं, त्याच्यातला दोष काढणं, याच्यात तर त्यांचा हातखंडा होता. विशेषतः छपाईची जर यंत्र असतील ना तर त्या बाबतीत टिळक म्हणजे क्रमांक एक. ते गणिती उत्तमच होते आणि शेवटी इंजिनिअरिंगला गणित लागतं ना. ते ज्या वेळेला इंग्लंडमध्ये गेले त्यांच्या एका खटल्यासाठी, त्यावेळेला तिथल्या सगळ्या इंडस्ट्रीची त्यांनी पाहणी केली, छापखान्यांची पाहणी केली, वर्तमानपत्र कशी छापली जातात हे पाहिलं आणि त्यांनी आपल्या इथल्या लोकांना, केसरीच्या लोकांना सूचना पाठवल्या तिकडून की आपल्या यंत्रांमध्ये अशी अशी सुधारणा करून घ्यायची. आणि ते कुणाकडून करून घ्यायची, तर त्यावेळेचे इथे उत्तम फाउंड्री जे चालवायचे ते रावजी रानोजी आरू म्हणून होते, उत्तम निर्णय सागरचे मुख्य अशा प्रकारचे, तर त्यांच्याकडून ते करून घ्या, हे ह्या सूचना त्यांनी तिथून दिल्या. आणि मग एरवीसुद्धा म्हणजे गुंतवणूक करणं हे महत्त्वाचं आहे. मग त्यांनी स्वतः गुंतवणूक करून उदाहरणार्थ अकोल्याला त्यांनी एक जिनिंग फॅक्टरी काढलेली होती.
त्यांना सगळं माहिती होतं, शेअर बाजार म्हणजे काय माहिती होतं. त्याच्यामुळं आणि हे सगळं इंडस्ट्रियलायझेशन सामान्य माणसांपर्यंत गेलं पाहिजे, त्याचा त्याच्यात वाटा असला पाहिजे, म्हणून पैसा फंड ते अंताजी काळे म्हणून जे होते ना, त्यांना त्यांची कल्पना, तर टिळकांनी त्यांना पूर्णपणे मदत केली आणि तो तळेगावचा कारखाना उभा राहिला. हे टिळकांचं जे वेगळेपण आहे ना, मला असं वाटतं की ते फार महत्त्वाचं आहे. व्यवहार निपुणता, दक्षता, सचोटी, त्या सामाजिक पैशाचे हिशोब समाजाला दिले पाहिजेत वेळच्या वेळी, हे पथ्य टिळकांनी अखेरपर्यंत पाळलं आणि म्हणून टिळक हे खरे मोठे नेते होऊ शकले.